उठून मी करीते लोट, रथ आला वाड्या नीट देवा बाई नारायणाचा. सकाळी उठून अंगण झाडीते सईत दारी तुळशाबाईचं. सकाळी चिड्या लावूनी मंजूर तोंडी, सकाळी उठूनी मला दर्शन सोयीचा मंजूर दर्शन शिव नारायण पंधरवाडी एकादस पाणी घालू तुळशीला, तांब्याच्या घागरीनं पाणी घालू तुळशीला. पंधरवाडी एकादस बाई विठ्ठलानं केली रुक्मिण वागाट्याला गेली, सवाळाची वटी केली. पंधरवाडी एकादस फराळाला हायत पेढे अशा रुक्मिण दिले, तोंडी लावायला येल दुडे. पंधरवाडी एकादस हायता शेंगा अशा रुक्मिणीनं लावायला लावायला लवंगा.